तरी तिच्या मनामध्ये ती भावना नाही की माझा बाप हा देशासाठी वेळ देतोय, सर्वसामान्य लोकांसाठी वेळ देतोय, गरिबांसाठी वेळ देतोय आणि देशाचं सर्वात महत्वाची जबाबदारी काय ते हे देशाचं रक्षण करणं ही महत्वाची जबाबदारी तुम्ही पार पाडली, म्हणूनच आम्ही आज आनंदाने इथे राहतो. तुमच्या कुटुंबाचा खरंच धन्यवाद. तुमच्या वडिलांबद्दल बोलताना तहसीलदार महोदय म्हणाले की काकांनी मेहनत केली, मेहनतीशिवाय कुठलंच फळ भेटत नाही, मेहनत केली नाही तर काही शक्य नाही. वडिलांची, आई वडिलांची पुण्य, पूर्वजांची पुण्य तुमच्या कामाला आली आहे म्हणून आपण सर्व्हिसला लागलं. तुमचं सारं कुटुंब हे शिक्षण घेतलं, एक समाजाला दिशा दिली. समाजामध्ये काम करत असताना समाजाने कशा पद्धतीने स्वतःची प्रगती केली पाहिजे तुमच्या वडिलांकडूनच आपण शिकलं पाहिजे. आमचे आज आलेले विनोद भाऊ, या विनोद भाऊंच्या विशेष त्यांच्या मिसेसचं, त्यांच्या मुलांचं अभिनंदन आपण साऱ्यांनी केलं पाहिजे की आपण सध्या 2-3 दिवस गावाला गेलो तर घरच्यांना हुरहुर लागते की आपले वडील बाहेर गेले, केव्हा येतील, ते फोन लावतात. इथे तर किती किती वर्ष, 2-2 3-3 वर्ष सुट्टीही भेटत नाही काय वेळेला. अशा वेळेला त्यांच्या मनामधली घालमेल काय असेल आपण समजून घ्या आणि त्यांना आज खरं मनापासून सल्यूट करताना हेच की आपण खूप त्याग केला, या त्यागाचं आपल्या कुटुंबाने तेवढा त्याग केला. आई वडिलांनी तर मुलगा देशासाठी दिला, पण त्यांची तुमची पत्नी वर्षाताई आणि मुलं यांनी सुद्धा हा देशासाठी त्यागच केलाय की आई वडिलांचं प्रेम त्यांना कमी भेटलं तुमचं. आता मनापासून तुम्ही त्यांना प्रेम करा, त्यांच्या साऱ्या इच्छा, तुमच्या मनातल्या इच्छा ज्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आई वडिलांची राहिलेली सेवा तुम्ही नक्कीच कराल, कारण मातृभूमीची सेवा तुम्ही केली, आता कर्तव्य म्हणून आई वडिलांची सेवा तुम्हाला करावी लागेल, ही तुम्ही नक्कीच कराल, यात काही मनामध्ये शंका नाही. एक शिस्त, मिलिटरीत असलेल्या माणसाला एक शिस्त असते, ती मुलीने बोलून दाखवली, मुली त्या पावलावर पाऊल टाकते, याबद्दल खरंच तुमचं अभिनंदन करतो. एक चांगला परिवार, एक चांगलं कुटुंब हे देशसेवा करत असताना आपल्याला एक दीपस्तंभासारखं मार्गदर्शन या माध्यमातून होत आहे की आपण भविष्यामध्ये काय केलं पाहिजे. माझा देश, आपण सारे देश देश म्हणतो, पण या देशासाठी आपण काय केलं पाहिजे आणि या देशाला समृद्ध करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी नव्हे तर आमच्या देशाची प्रगती कशी होईल, आमचा देश जगामध्ये एक नंबर कसा होईल यासाठी सुद्धा आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. सैनिक प्रयत्न करतातच, त्यांच्या परीने जे जे करायचं ते पूर्ण करतात आणि देशामध्ये शत्रू येणार नाही याची काळजी विशेष घेतात. तहसीलदार महोदयांनी सांगितलं 60चं युद्ध असेल, 62चं युद्ध, 65चं युद्ध आणि 70चं युद्ध सांगितलं, कारगिलचं युद्ध सांगितलं. त्यामध्ये आमचे काही जवान गेलेत, त्या गेलेल्या कुटुंबाला मानाचा मुजरा करतो. एका कार्यक्रमाला येता आलं, येताना थोडा उशीर झाला, लग्न तिथी मोठी होती, पण मला खूप मनापासून अभिमान वाटतो की आपण आता परिवाराला वेळ द्यावा आणि परिवाराला वेळ देत असताना त्यांच्या ज्या भावना, त्यांचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करावे. नवीन सुरुवात जीवनाची, एक इनिंग संपली, एक इनिंग संपली म्हणून मी आता खरी इनिंग सुरू झाली समाजामध्ये वावरण्याची, समाजामध्ये आपल्याला सर्वांना भेटण्याची आणि आपल्या कुटुंबाला मोठं करण्याची आता वेळ आली. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त वेळ द्यावा ही प्रार्थना करतो, तुम्हाला विनंती करतो आणि देवाला प्रार्थना करतो की आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपल्या अजून वडिलांची सेवा करो ही देवाला प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.